88 ना 447 पक्षी
480 पक्षी भरले आपण. नमस्कार मित्रांनो, मी देवचंद बिडगर, अहिल्या ॲग्रो आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आपण आलोय लासलगावला पोपटदादा पवार यांच्या शेडवरती. आज माल भरायचा होता. याच्यामधला आपण जवळजवळ 480 नग ही भरलेले आहे आणि अजून अर्धा माल शिल्लक आहे. तर बघा, मस्त पक्षी यांनी बनवलेले आहे. चांगल्या पद्धतीनं यांनी फीडचा वापर करून आणि योग्य ते संगोपन केलेले आहे. टोटल पक्षी किती आणले होते तुम्ही?
टोटल 1100 आहे त्याचे.
1100. मरतूक किती झाली?
असं असेल 7-8% असेल.
6-7% झाली का? अच्छा, म्हणजे 1100 आणले होते, त्याच्यामध्ये आता विकले किती?
100 गेले, हे गेले.
100 अगोदर दिले आणि ही आता 480 दिले आपल्याला. यांचं वजन 577 किलो आलंय, बरोबर. तिकडे किती टाकेल ते?
तिकडे ते 1500 टाकेल.
1500 टाकेल आहे का? अच्छा, इथं पहिले बॉयलर करायचे का तुम्ही? अच्छा, मग बॉयलर कधीपासून बंद केलंय?
6 महिने
अच्छा, आणि गावरान कधीपासून चालू केलंय?
झाले, 3 महिने.
3 महिने झाले का? ही पहिलीच बॅच आहे बा तुमची?
पहिले बॅच.
अच्छा, आणि याच्या अगोदर गावरान केलेलंच नाही तुम्ही, पहिल्यांदाच केलंय कावेरी गावरान?
नाही नाही.
अच्छा, मग ती 1500 मध्ये किती मरतूक झाली?
त्यामध्ये आतापर्यंत 70-80 पक्षी गेले.
70-80 पक्षी गेले का? अच्छा, आणि याचं वजन किती असेल आता साधारणतः? एक 1200 पट्टी लागली आपली.
हां,
पहिली किती लागली होती?
पहिले जास्त लागले, 275 लागली.
275 म्हणजे निवडून भरले असतील ते
हा, थोडंफार चालत असेल थोडंफार.
हा का? अच्छा अच्छा. आणि आता ती किती दिवसात झाली?
ते आज 48 दिवस.
48 दिवस झाले. किती वजन असेल साधारणतः?
700 पर्यंत आहे.
हां, 700 ग्राम वजन आहे का?
700 पर्यंत. 700 ग्रॅम.
अच्छा अच्छा. आणि हे किती दिवसात झाले?
हे 77 दिवस.
अच्छा, 77 दिवस आहे. अच्छा, काय वाटतं तुम्हाला गावरानबद्दल? परवडेबल वाटतं का बॉयलर परवडेबल वाटतं का काय नेमकं तुमचा काय अनुभव म्हणतो?
चांगले परवडेबल आहे, पण मागणी जरा कमी आणि उचलले जात नाही लवकर माग.
मागणी म्हणजे काय झालं, तुमचे कॉन्टॅक्ट अजून तेवढे नाही, लक्षात, कॉन्टॅक्ट तेवढे नाही.
हां,
आता बॉयलर समजा तुम्ही केलं, एखाद्या गोष्टीला 6 महिने 12 महिने झाले तर तेवढे कॉन्टॅक्ट वाढून जातात, बरोबर आहे. आज तुम्ही पहिल्यांदा केले म्हणजे तेवढे कॉन्टॅक्ट नाही, माझ्याचे असेल किंवा अजून एखाद दोन व्यापारीशी असेल. हां, पण ज्यावेळेस आपल्याकडे जास्त व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट असतं तर हा नाही तर तो, तो नाही तर तो उचलतो. पहिली बॅच असल्यामुळं थोडीशी तारांबळच झाली माझ्या मते तुमची.
खरं खरं बोलू का, हे व्यापारी आहे ना, हे फक्त येतो येतो करता आणि वेळेवर येत नाही.
हां हां हां.
वेळेवर काय गाडी पंक्चर झाली, गाडी फसली, अमकं झालं तमकं झालं, त्याच्यामुळे फार्मर येडच निघतो आणि फार्मरला ते येडच काढता, असं जवळपास मला असं वाटतंय.
नाही, काय झालं आता हे बघा. बरोबर आहे, बरोबर आहे. पण त्याच्यामुळेच आपण स्वतः जे
त्याच रेटने पुन्हा 4 दिवसांनी मागता.
हां बरोबर आहे.
कारण काय होतं लक्षात घ्या आता मी जी हां काय होतं या व्यापाऱ्यांच्या अडचणीमुळेच आपण गाडी घेतली खरी.
त्याच्यामुळे विश्वास राहत नाही.
काय होतं आपण जे चिक्स सेल करतो किंवा चिक्स विक्री करतो, बरोबर आहे, तर ज्या फार्मरला देतो तर बरेचसे काय होतं काही लोक चंचल असतात, सोशल मीडियाचा वापर करतात, कॉन्टॅक्ट जास्त असतात, मग त्यांना अडचण येत नाही. पण काय झालं तुमच्या हिशोबाने आता ही तुमची पहिली बॅच, बरोबर, आणि पिल्लं तर घेतले पण कॉन्टॅक्ट कमी, आणि जे काही तुम्हाला 4-2 व्यापारी भेटले असतील तर ज्यांनी तुम्हाला येड्यात काढायचं काम केलं, आज घेतो उद्या घेतो, त्यांची अपेक्षा अजून कमी नाही द्यावा, तुम्हाला वाटतं अजून 2 रुपये वाढावा किंवा खाद्य खर्च वाढत चाललेला आहे,
खाद्य वाढून गेलं ना.
या अनुषंगाने तुमचं हे थोडीशी जम्बलिंग झाली माझ्या मते, बरोबर आहे ना?
आता
काय होतं माणूस कुठल्याही धंद्यामध्ये जेवढा
7-8 दिवसापासून टपरीवर ठेवू राहिले, माझे 10-15 गोण्या वाढून गेले, म्हणजे 15 किती झाले ते 15 गोण्याचे पैसे विचार करा.
नाही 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 फीड वाढलं तर वजन आज ग्रोथ मध्ये ना 77 दिवस म्हणजे 90 दिवस येईल ना, भीतीच नाही वजन वाढायला, अजून ग्रोईंग स्टेजला पक्षी आलाच नाही ना.
पण दिवसाच्या मानाने वजन काहीच नाही आणि फीडच्या मानाने सुद्धा वजन नाही.
फीड कुठलं वापरलंय तुम्ही?
याचं बारामती आहे.
बारामती ॲग्रोच्या फीडच्या क्वालिटीच्या मानाने मला पक्षीचं वजन नाही देत. तुम्ही जेवढं फीड सांगताय आज समजा 4 किलो पर्यंत तुम्ही गेले असतील, बरोबर.
4.5 किलो झालं. शेवटची गोणी फोडल्या 4.5 किलो मटकीची गोणी.
आज झालं काय माहिती का, फीडचा प्रॉब्लेम असं येतोय माझ्या माहितीनुसार, मी बी वापरतो. फीडमध्ये मक्का खूप महाग आहे आज, 27-28 बाहेरून मका आणायचं म्हटल्यानंतर त्यांना 2900 3000 पडत असेल, बरोबर. सोयाबीन नाही आज हा पिरियड जो म्हणतो ना तो मकाचं शॉर्टेज असतं किंवा बाकीच्या गोष्टी असतात, त्यामुळं त्यांनी फीडचे रेट जे तेच ठेवले पण फीडची क्वालिटी खाली आणली असेल असा 100% अंदाज आहे, कारण कोरोनामध्ये ही परिस्थिती झाली होती. असो ठीक आहे, जे व्हायचं ते झालं, शेवटी माणूस अनुभवातून शिकतो. काय वाटतं तुम्हाला असं त्या हिशोबाने?
बरोबर.
मित्रांनो कसं वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. आणि गाडी पण आपण इथं भरलेली आहे, बघूया आपण गाडी आणि छोटे पक्षी एक मिनिटात. ही बघ, ही आपली गाडी आहे आणि इथं हा माल भरलेला आहे. आज वार आहे मंगळवार, दिनांक 24 सप्टेंबर. इथं आपण 480 पक्षी भरलेली आहे. अर्धी गाडी तरी कमीच ठेवलेली आहे आपण, ही अर्धी गाडी भरलेली आहे, हे तुमच्या लक्षात येईल. हे बघ, हे 45-48 काहीतरी दिवसाचे पक्षी आहेत. चिक्स पण आपण दिलेले आहे ॲग्रोकडून. हे बघा, आजची ही दुसरी बॅच त्यांची आणि तिकडची ती पहिली बॅच होती. तर मित्रांनो चिक्स वगैरे लागले, मोठा माल उचलायचा असेल नक्की तुम्ही संपर्क करू शकता, साईडला नंबर दिलेला आहे. आणि नक्कीच तुम्हाला या फार्मबद्दल काय वाटतंय कमेंट करू शकता. धन्यवाद, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.